नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. माझ्याकडून आपल्या सर्वांना सर्वप्रथम भोगीच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी इथे बनवणार आहे भोगीची बारा मिसळी भाजी. त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. इथे गोबी घेतलेली आहे अर्धी वाटी चिरून, इथे मेथीची भाजी घेतलेली आहे, कांद्याची पात, इथं बोर घेतलेला आहे, इथे घेतलेली आहे मी वाळलेली हरभऱ्याची हिरवी भाजी, वांग, वाळूक घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, जाम घेतलेला आहे, पेरू, इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे. इथं मी टहाळ असतो ना ते ओला टहाळ मी सोलून घेतलेला आहे. इथं वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व मी भाज्या बारा प्रकारच्या मोजून घेतलेल्या आहेत. यामध्ये सर्वात जास्त महत्त्व म्हणजे गाजर, बोर, जाम आणि वाळकाला खूप काही महत्त्व असतं. आणि ह्या आपल्या रेग्युलर वापरातल्याच भाज्या मी घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व भाज्या काय करायच्या, एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मी इथे सर्व भाज्या एकत्र मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता मी इथे याला दोन पाण्यानी स्वच्छ अशा धुवून घेणार आहे सर्व भाज्या. इथे मी सर्व भाज्या एकदम स्वच्छ दोन पाण्याने अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी इथे घेतलेला आहे हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवून घेतलेला आहे. मला या हिरव्या भाज्यांमध्ये हिरवा ठेचाच खूप आवडतो, त्यामुळे मी इथे हिरवा ठेचा घेतलेला आहे. आपल्याला लाल चटणी जर आवडत असेल ती देखील टाकली तरीही चालते. इथे आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, बऱ्यापैकी गरम झालेली आहे. आता त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे दोन पळ्या इतपत तेल. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये टाकून घ्यायचे आहे जिरं मोहरी, छान तडतडवून घ्यायची आहे. इथे मी मिरचीच्या ठेच्यामध्ये लसूण घातला घातलेला आहे, तरी पण मी वरतून थोडासा तुकड्या तुकड्यांमध्ये कट करून लसूण घालणार आहे. छान गोल्डन रंगावरती आपल्याला इथे लसूण परतून घ्यायचा आहे. आपला लसूण गोल्डन रंगावरती परतवून झाला की हिरव्या मिरचीचा ठेचा मी लसूण घालूनच बनवून घेतला होता, ते देखील मी सर्व यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असा परतवून घ्यायचा आहे. ठेचा छान आपला फोडणीमध्ये परतवून झाला की ह्या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घ्यायचं. इथे सर्व भाज्या एकसारख्या अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर थोडंसं आपल्याला असंच मिक्स करत करत कमी होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आपल्या ह्या भाज्यांना या हिरव्या भाज्यांच्याच पाण्यावरती एकदम छान मौसूद अशा शिजवून तयार होतात. मी इथे आपली सुकी भाजी बनवत आहे, त्यामुळे पाणी वगैरे अजिबात घालायची गरज नाही आहे. कोणाला पातळ जर आवडत असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. छान असं मिक्स करून झालं की याला आता असंच पाच मिनिटावरती झाकून ठेवायचं आहे.
तीन मिनिट आपण अशीच भाजी झाकून ठेवली होती. इथे बघा छान अशी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ कधीही भाजीच्या शेवटी घालायचं, कारण ही भाजी अगोदर दिसताना भरपूर अशी दिसते आणि नंतर शिजून थोडी कमी होते. मी अगोदर ठेच्यात मीठ घातलं होतं, त्यामुळं मी आधी आता थोडंसंच मीठ घातलेलं आहे. ठेच्यामध्ये देखील भरपूर मीठ घातलेलं होतं. हे बघा छान असं आपली भाजी शिजवून तयार होत आहे. परत याला आता दोन मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एकीकडे आपली भाजी शिजवायला ठेवलेली आहे, दुसरीकडे आपण बनवणार आहोत तीळ लावून बाजरीची भाकरी. मी इथे स्वच्छ चाळून पीठ घेतलेलं आहे. आता याला मी मळून मळून भाकर थापून घेणार आहे. मी इथे पिठाचा मिळ मळून मळून गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला हवं त्या आकाराचा हातामध्ये गोळा घ्यायचा, उरलेला शिल्लकचा असा बाजूला ठेवून घ्यायचा आणि भाकर थापायला सुरुवात करायची. थोडासा पाण्याचा ओला हात घ्यायचा, पीठ असं स्प्रेड करून घ्यायचं हातावरती. खाली असं कोरडं पीठ टाकलं की छान अशी थपथप भाकर थापायला सोपी जाते. बारा मिसळीच्या भाजीसोबत बाजरीच्या पिठाच्या भाकरीला खूप असं महत्त्व आहे, त्यामुळं शक्यतो आपण बाजरीची भाकरीच तीळ लावून थापून करतो. छान अशी आपली गोल चिटूक अशी भाकरी थापून झालेली आहे बाजरीची. त्यावरती असे तीळ पेरून घ्यायचे आणि परत याला थोडंसं हात हलक्या हातानं असं थापून घ्यायचं, जेणेकरून हे तीळ आपले भाकरीच्या पिठामध्ये फसतील आणि भाजले तरी ते निघून जाणार नाहीत. इथे आता गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे, बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता आपल्याला ही थापून घेतलेली भाकरी या तव्यावरती टाकून भाजून घ्यायची आहे. भाकरी टाकून झाली की वरतून त्याला थोडंसं असं शिंतोडा मारून पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झालं की आपल्याला वरतून परत असे तीळ पेरून परत असे तीळ लावून घ्यायचे आहेत भाकरीला छानपैकी असे. आपली भाकरी बघा इथे टम्म अशी पापुद्रा येईपर्यंत फुगलेली आहे. दोन्ही साईडकडून देखील आपण छान अशी भाकरी खमंग भाजून घेतलेली आहे. दोन मिनिटावरती आपली भाजी परत शिजवून घेतलेली आहे. एकदम छान अशी भाज्यांच्या पाण्यांमध्येच भाजी शिजवून घेतलेली आहे. हे बघा एकदम मोकळी फट्ट आणि छान अशी भाजी आपली शिजवून तयार झालेली आहे.
इथे भाजी आणि भाकरी आपली दोन्ही बनवून तयार आहे. चला आता वाढून घेऊयात. आजची ही भोगीची भाजी आणि भाकरी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.